शिवरायांच्या पूर्वीच्या इतिहासावर डॉक्टर विश्वनाथ पाटील महाराजांचे प्रभावी विवेचन. संत तुकाराम महाराज गाथा मंदिर इथं शिवप्रेरणा शिबिरात विविध उपक्रम. चंदगड तालुक्यातील वारकरी मंडळींचा उत्स्फूर्त सहभाग.
परमपूज्य गुरुवर्य गोविंद देवगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या शिवप्रेरणा शिबिरात कोल्हापूर जिल्ह्यातून हरिभक्त परायण डॉक्टर विश्वनाथ पाटील महाराज यांना शिवरायांच्या पूर्वीचा इतिहास या विषयावर प्रबोधन करण्याची संधी प्राप्त झाली. संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांच्या गाथा मंदिर या पवित्र स्थळी झालेल्या या कार्यक्रमात महाराष्ट्रभरातून 200हून अधिक प्रबोधनकार सहभागी झाले होते. या शिबिराचा प्रारंभ सूर्यनमस्काराने झाला. त्यानंतर शिवचरित्र पारायण, व्याख्यानमाला आणि मर्दानी खेळ यांसारख्या विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. बहिर्जी नाईक गटांतर्गत डॉक्टर पाटील यांनी तत्कालीन सामाजिक राजकीय परिस्थितींवर आधारित शिवरायांच्या पूर्वीच्या इतिहासाचे सुंदर आणि मंत्रमुग्ध करणारे विवेचन मांडले. त्यांच्या ओघवत्या शैलीने उपस्थितांची मने जिंकली. या शिबिरात चंदगड तालुक्यातून ज्येष्ठ वारकरी गोपाराव महाराज तुर्केवाडी, महेश सदावर सदावरवाडी आणि संदीप पाटील जठ्ठेवाडी यांनी सहभाग नोंदवला. संत तुकाराम महाराजांच्या पवित्र भूमीत शिवचरित्रावर विचार मांडण्याचे भाग्य हे पुनर्जन्मीच्या पुण्याईमुळेच लाभते, अशी भावना डॉक्टर विश्वनाथ पाटील महाराजांनी यावेळी व्यक्त केली. त्यांच्या मते हे सर्व सद्गुरू आणि ईश्वरी कृपेनेच शक्य झाले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.